नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज प्रांत कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अमरण उपोषण या ठिकाणी बसले, ते सुद्धा कराड-चिपळूण महामार्गावर चालू असलेल्या भ्रष्टाचाराबाबत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे मला वाटते अकरावं आंदोलन असेल आणि या आंदोलन अजून सुद्धा ते अकरावे आंदोलन करून सुद्धा इथल्या प्रशासनाला मात्र जाग येत नाही. आता हे शेवटचं आंदोलन त्यांनी म्हटलंय, नंतर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या स्टाईलमध्ये आंदोलन होणार आहे. आपण त्यांच्यावर चर्चा करूया की नेमकं एवढे आंदोलन करून सुद्धा हे शासन झोपेचं सोंग घेऊन किंवा या आंदोलनाची दिशाभूल करतंय का? नमस्कार, काय सध्याच्या मागण्या काय आहेत आणि प्रशासन खरोखर एक दहा आंदोलन तुमची झाली, आम्ही सुद्धा तुमचे आंदोलन कव्हर करतोय की पण आंदोलनात येऊन आश्वासन देऊन जातात, त्याच्यानंतर कोणताही ठोस भूमिका घेतली जात नाही, काय सांगाल?
नमस्ते. बरोबर आहे. नाही, मुळामध्ये ना तुमच्या सर्वांचेच मनापासून आभार, कारण तुम्ही वेळोवेळी आमच्या आंदोलनाची उपोषणाची दखल घेतलेली आहे. खरं तर ह्या सर्व राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि जे काही याच्यावरती जे काही जे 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 काही अधिकारी आहेत त्यांचं खरोखर चुकीचं काम चालू आहे. कारण आम्ही गेल्या पावसामध्येच आंदोलन केलं होतं, उपोषण रस्त्यावरतीच, तुम्हाला माहित आहे. त्या उपोषणामध्ये आम्हाला लेखी दिलं होतं की कम एल एन टी कंपनीवरती चुकीच्या पद्धतीनं आणि लेट काम केलं म्हणून दहा कोटी एक लाख रुपये आम्ही दंड करतोय. तो त्यांना आज अखेर त्यांनी दंड तो सुद्धा भरून घेतलेला नाही. आपल्या पाटण तालुक्यातील कमीत कमी पाच हजार शंभर झाडे यांनी तोडले, ते त्याच्या पाच पटीने झाडं लावायचे आहेत. गेल्या उपोषणामध्ये आपल्याला लेखी आश्वासन दिले की आम्ही दोन दिवसामध्ये चालू करतो झाडं, ती कसली त्यांनी झाडं लावली आजपर्यंत लावली नाहीत. ते सुद्धा त्यांनी नुसतं ढकलण्याचं काम केलंय. त्यानंतर सुद्धा म्हणजे या आता जे डागडुजीचा जो त्यांचा कालावधी आहे एल एन टी कंपनीचा, जो तेरा किलोमीटर उर्वरित सोडून जे त्यांनी काम केलंय कराड ते पाटणपर्यंत, तो सुद्धा त्यांनी डागडुजीचं प्रत्येक वेळी त्यांना आम्ही फोटो त्यावेळी प्रत्येक वेळचं ठिकाण त्यांना दिले आहेत, या या ठिकाणी तुमची चुकीची पद्धतीने काम आहे ते तुम्ही पूर्ण करून घ्या. ती त्यांनी खरं तर अद्याप केलेली नाहीत. त्यातली ठराविक कामं केली, ठराविक कामं तशीच आहेत. तो सुद्धा त्यांचा कालावधी या महिन्यात संपतोय आता दोन तीन दिवसानंतर तो कालावधी संपतोय, तर त्यांचा कालावधी जास्तीत जास्त अजून वाढवा असं आमची त्यात गेल्या वेळी पण मागणी होती आणि आता सुद्धा मागणी. हे सर्व करत असताना आम्ही त्याचा पाठपुरावा तर करतोयच प्रत्येक वेळी, फक्त उडवा उडवीची उत्तरं आणि फक्त पेपरवरती काहीतरी द्यायचं आणि त्याचं एकही गोष्ट ते त्याच्या म्हणजे पाठीमागं कोणतीही कारवाई करायची नाही, काय नाही, फक्त लेखी द्यायचं आश्वासन, खोटं बोलून निघून जायचं, हेच आम्हाला केलं. म्हणून आम्ही पुन्हा हे पत्रव्यवहार रितसर करून पुन्हा आम्ही त्यांना दिलेलं आहे की तुमचं जोपर्यंत हे सर्व मागणी आमच्या क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काही हे करणार नाही. आणि चौथी दुसरी गोष्ट जी आपली आता मागणी आहे की आत्ता सोळा सहा पासून ते सत्तावीस सहा पर्यंत रस्ता राष्ट्रीय महामार्ग यांनी बंद ठेवला होता आणि खरं तर हा रस्ता बंद ठेवण्याची गरज नव्हती आणि गरज त्यांना का लागली तर या ठेकेदारांना संबंधित जो आता तेरा किलोमीटर जो काम करतोय त्या ठेकेदारांना कुठलीही गोष्ट व्यवस्थित केली नाही. मुळामध्ये चुकीच्या पद्धतीनं रस्त्याचं काम केल्यामुळं तो रस्ता वाहून गेला आणि त्याला फक्त धरलेला आहे हे की पावसाचं प्रमाण जास्त तालुक्यात झालं, काही नाही, नियोजन शून्य होतं या ठेकेदाराचं आणि त्या शून्य नियोजन असल्यामुळे तो रस्ता वाहून गेला आणि कमीत कमी पंधरा दिवस ह्या राष्ट्रीय महामार्ग त्यांनी बंद ठेवला. बंद ठेवला म्हणून मी सरळ परवा ज्यावेळी मीटिंग झाली प्रांत साहेब तहसीलदार साहेबांच्या समोर, त्यावेळी मी त्यांना सरळ सांगितलेलं आहे की ह्या संबंधित ठेकेदार जो कोण आहे, ती जी काही कंपनी आहे त्या कंपनीवरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. फौजदारी गुन्हे दाखल जर झाले नाही तरी देखील आम्ही हे उपोषण काही पाठीमागे घेणार नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेच लागणार आहे.
सध्या एवढे उपोषण झाले तुमचे, प्रशासन आंदोलनांना आंदोलकांना न्याय द्यायचं सोडून ठेकेदारांच्या बरोबर आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, शंभर टक्के. कारण काय माहितीये का, जर मी आज म्हणजे माझ्या पक्षानं राष्ट्र जे मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आठ वेळा अमरण उपोषण केलं, आंदोलन वेगळी म्हणजे अकरा वेळ वेळ काय जास्त याच्यापेक्षा आम्ही त्यांच्यासाठी केलं, परंतु पाटण तालुक्यातला रस्त्यात सुधारणा झाली का नाही झाली. आणि आम्ही ज्यावेळी यांना पत्रव्यवहार करतो त्यावेळी ते बोलतात की आमच्या विभागाशी संबंधित नाही, राष्ट्रीय मार्गाशी संबंधित आहे. हे उत्तर होत नाही. तालुक्यामध्ये काम करत असताना तालुक्याचे प्रतिनिधी, तालुक्यातला बॉस कोण शासकीय, हे सुद्धा या अधिकाऱ्यांना समजलं पाहिजे खरं तर. आणि त्यांची पण तेवढीच जबाबदारी आहे. ज्यावेळी आपल्याला एखाद्या राजकीय हेतून कुठली गोष्ट न करता एक साम-, समाजासाठी आम्ही प्रत्येक वेळी मांडतोय आणि समाजासाठी आम्ही हे आज ज्या ह्याच्यामध्ये ऍक्सिडेंट किंवा जे काही लोक पडतायत, काय होतंय, गाड्या तुटतायत, मोडतायत, याला जबाबदार कोण? यांनी या खरं तर ठेकेदार ह्या कंपन्या आहेत यांच्यावरती यांनी पत्रव्यवहार केले पाहिजेत की यांच्यावरती गुन्हे दाखल करा म्हणून.
आज पाटण तालुक्याचे मंत्री शंभूराज देसाई आहेत, यांच्याकडे तुम्ही काय पाठपुरावा केला का किंवा त्यांचं काय मत आहे याच्यावर?
नाही, मी, मी मुळामध्ये पहिली पत्रव्यवहार केलेले आहेत, पालकमंत्री होते म्हणून मी पत्रव्यवहार केलेले आहेत, मी प्रत्येकाला पत्रव्यवहार केलेला आहे. फक्त आत्ता ह्या उपोषणामध्ये मी प्रत्येकाला पत्रव्यवहार का केलेला नाही, मी सर्व संबंधित जे अधिकारी आहेत शासकीय, जे आता राष्ट्रीय महामार्गाचे जेवढे अधिकारी आहेत त्यांच्यापासून ते अगदी मुख्यमंत्री ते सर्वांना मी पत्रव्यवहार केला आहे, अगदी राज्यपालांपासून मी पत्रव्यवहार केलेला आहे. कारण काय, शेवटी तालुक्यामध्ये काम करत असताना एक पक्षाची भूमिका, पक्षाचं जे काय आपलं ध्येय धोरण आहे त्यानुसार आम्ही आमचं काम करत असतो आणि ते आम्ही आमच्या प्रोटोकॉलमध्ये जे जे बसतो ते आम्ही करतो, त्यामुळे ते आम्ही प्रत्येक वेळी करत आलेलो आहे.
आता तुम्ही तुमच्या बॅनरवर लिहिलंय की हे शेवटचं आंदोलन, याच्यानंतर काय असणार आहे?
हो, याच्यानंतर जे मनसे स्टाईल आंदोलन असते तेच आम्हाला करावं लागलं, कारण काय शेवटी याच्या अगोदर सुद्धा आमच्यावर केसेस बऱ्याचशा झाल्यात, आता इथून पुढे काय थोड्या आणि घ्यावे लागतील, त्या पद्धतीने आम्ही आमच्या मनसे स्टाईलनं आंदोलन करू.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी मनसे आंदोलन आंदोलन मनसेचं आंदोलन करण्याची स्टाईल जरा वेगळी असते. मात्र आठ दहा उपोषणं झाली त्याच्यात त्यांना न्याय मिळत नाही, तरी सुद्धा त्यांनी हे शेवटचं आंदोलन पुकारले, उपोषण पुकारले. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत. त्यांना आपण विचारूया की कसं बघता या सगळ्या आंदोलनाकडे.
जय महाराष्ट्र. मुळात
वस्तुस्थिती खरी आहे की कुणीतरी लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी रस्त्यावर बसल्याशिवाय न्याय मिळत नाही. तसं मनसेचे तालुका प्रमुख गोरख नारकर यांनी अनेक वेळा आंदोलनं करत आहेत आणि आम्ही नेहमी सहकार्याची भूमिका घेतली की एक लोकांसाठी बसणारा माणूस आहे, मग आपणही लोकांच्या मध्ये राहतो, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आपण रस्त्यावर येत असतो, तर मग अशा आंदोलनाला आपण का पाठिंबा देऊ नये? म्हणून मी ता पाटण तालुका शिवसेनेच्या वतीनं, पाटण तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आमचे पदाधिकारी आणि आम्ही सर्वजण या उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो.
राज आणि उद्धव एकत्र झालेले आहेत, तालुक्याच्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ते सुद्धा एकत्र होतील का?
दिसतंय ना, होणार ना ते, कारण महाराष्ट्राला आज गरज आहे या दोन नेत्यांची, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब राज राजसाहेब ठाकरे. ही खरोखर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जे चार पाच वर्षापासून जे खतखत आहे ते आज प्रत्यक्षात ते साकार होण्यासाठी आलेलं आहे आणि अगदी राज्यापासून गावापर्यंत ही एकत्रितपणे हा कारभार चालवण्यासाठी सर्वसामान्य माणसं आता येणारच बरोबर
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे इथून पुढे एकत्र आपल्याला या पाटण तालुक्यामध्ये काम करताना दिसतील
निश्चितच, कारण पक्षाचे जे आदेश असतील, आमच्या नेत्यांचे जे आदेश असतील ते आम्ही सामा जनता आदेश समजून आम्ही सर्वजण काम करणार एकत्रित.
तर तुम्ही पाहिलं की या ठिकाणी कशा पद्धतीने आंदोलन चालू आहे. या ठिकाणी मला वाटते प्रशासनाचा थोडासा प्रादुर्भाव कमी दिसतोय, कारण प्रशासनातले जे अधिकारी आहेत हे आंदोलकांना पाठिंबा न देता त्यांनी मात्र या जे ठेकेदार आहेत यांना सपोर्ट करताना कुठेतरी दिसतंय का? त्याचं कारण आहे की गेले अनेक वर्ष म्हणजे एक दहा बारा वर्ष आपले दहा आंदोलनं झाली मात्र न्याय मिळत नसेल तर मात्र पाटण तालुक्याचं हे दुर्भाग्य आहे. आणि पाटण तालुक्याचे जे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत सातारा जिल्ह्याचे शंभूराज देसाई, मात्र या गोष्टीकडे लक्ष देणार का येणाऱ्या काळातच कळणार आहे आपल्याला. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत, जय हिंद, जय महाराष्ट्र.